हॅलो मित्रांनो, सो या विकेंडला काय, या विकेंडला कुठला सिनेमा बघू? तुम्ही कधी AIच्या प्रेमात पडलाय का? ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर या विकेंडला तुम्ही JoaquinPhoenixचा Her हा सिनेमा बघा. हा सिनेमा म्हणजे एक कॉमेडी ड्रामा फिल्म आहे. Theodore एक रायटर, तो त्याच्या रायटिंगमध्ये हेल्प करण्यासाठी एक AI वापरतो. तिचं नाव Samantha.
Hi, I'm Samantha.
Samantha एक AI आहे, पण तिचा आवाज, तिची भावना, तिचा संवाद इतका खरा आहे की Theodore तिच्या प्रेमात पडतो. पण इथे एक प्रश्न पडतो, AI तुमचं दुःख समजू शकतो तर ते प्रेम खोटं आहे का? हा सिनेमा भविष्यातली कल्पना करत नाही, तर तो वर्तमानाचा भाकीत सांगतो. आज ChatGPT, Alexa, Siri आहे, पण उद्या त्यांचा भावनिक रूप असेल. Her हा सिनेमा तुमच्या अंतर्मनात डोकावतो. माणूस एकटा आहे, तो Connection शोधतो, मग ते माणसांमधून असो किंवा मशिनीमधून. तुम्ही पण एकटे आहात का? मग हा सिनेमा बघा. काय माहीत, या सिनेमानंतर तुम्हाला तुमची समानता मिळून जाईल.